रामकृष्ण हरी माऊली. आता बघा, ही वनस्पती बघून घ्या, ही वाळलेली, ह्याला फळ आहेत असे. हे बघा, दोन झाडं आहेत आपल्याला भेटले तर वाळलेली असे फळं आहेत. ही फळं जे आपले चप्पल बूट ह्याच्यामध्ये असे मध्यभागी करून चिरून मध्ये असे उभे आडवे लावायचे आणि चप्पल चालताना कर कुई कर कुई कर कुई असा आवाज काढायची. ह्या वनस्पतीची कला आहे. तर ह्या वनस्पतीचं पहिलं काम औषधी सांगतो तुम्हाला. एखाद्याला जर घाबरल्यासारखं होतं आहे, दचकतं आहे, काही असे जर अडचण असली तर ह्याच्यामध्ये एक हे बी निघतो आहे. पण बी काढताना एका फटक्याच बी, एका कुच्यामध्ये बी निघाला पाहिजे. मध्ये कारळ्यासारखे बी निघतं आणि ती नागिनीच्या पाना जर खाल्लं तर एकाएकी दचकायचे, घाबरायचे, ती काही तक्रारी आहे ती सगळ्या निघून जाणार आहेत. पुन्हा असं काही त्वचारोग असला तर त्वचारोगाला काय करायचं, ह्याच्या पानाचा जर रस तुम्ही लावला आहे तेलामध्ये कडवून तर कसं काढवायचं, तर मोहरीचं तेल घ्यायचं, थोडं तिळाचं तेल घ्यायचं, दोन्ही बरोबर 50-50 ग्राम, आणि ही 50 ग्राम ह्याचा पानाचा रस टाकायचा आणि आटवून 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 ह्याचं तेल राहू द्यायचं. तेल जर राहिलं तर तुम्ही त्याच्यापासून पुन्हा सोराशीचा असो, चर्मरोग असो, हे तुम्हाला त्वचेला लावायचं, सगळे रोग जायला तुम्हाला मदत होणार आहे. पुन्हा ह्याच्या एक असा वनस्पतीचा बोबाटा झाला आहे की वरी हे असं असल्यामुळं हातजुडीसारखं की काही लोकांनी ह्याचा वनस्पतीचा असा बोबाटा केला की ह्याच्याच बुडाला हातजुडी असते. ही साप खोटं आहे, हातजुडी फितजुडी काही नसती. त्या वनस्पतीच्या उपटून वाटोळं करू नका असं माझं म्हणणं आहे. कारण वनस्पती तुम्ही जर उपटिले असे बिया येणार नाहीत आणि बिया जर नाही आल्या तर दुसरी वनस्पती उगवणार नाही. तर बघा बघा, हे हातजुडी नाही ना काही नाही, हे साप खोटं आहे. ह्या अशा ह्याला बुडाच्या अशा मुळ्या अशा का पंचांग हे खाल्लं बुडाचं. आणि आता हे हातजुडीच्या काही नादी लागू नका. आणि हातजुडी नाही, ही 100% नाही 1000% गोष्ट खरी आहे. हातजुडीच्या नादी लागू नका ह्या वनस्पतीच्या. आणि हातजुडी काय ह्याला नसते. हे असं ही वनस्पती आहे बघा इथं, हे बघा असं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करी जा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.